नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मानसी नाईक हिचा एक्स नवरा प्रदीप खरेरा याचा नुकताच अपघात झाला आहे. अभिनेता व त्याची आत्ताची पत्नी विशाखा तुला या दोघांनाही दुखापत झाल्याचं कळतंय आणि या अपघातात रिक्षा चालक गंभीर जखमी झाला आहे. तर प्रदीपने दिलेल्या माहितीनुसार तो आणि त्याची पत्नी मुंबईच्या रस्त्यावर रिक्षाने येत होते, तेव्हा दारू प्यायलेल्या ड्रायव्हरची ओला कार त्याच्या रिक्षेला धडकली. खरं तर ती कार एका वेगळ्या व्यक्तीची होती, पण त्याने आपल्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या मित्राला त्या शिकण्यासाठी दिली होती. तो चालक पळून जात असताना प्रदीपने त्याला पकडले. प्रदीप म्हणाला, जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा त्याने सांगितले की मी फक्त गाडी चालवायला शिकत होतो, पण त्याच्या तोंडातून खूप घाण वास येत होता. त्याला नीट उभं देखील राहता येत नव्हतं. देवाच्या कृपेने आम्हाला जास्त काही लागलं नाही, पण आमच्या रिक्षा चालकाला इतकं लागलं की तो बेशुद्ध झाला. दरम्यान प्रदीप आणि त्याची पत्नी ज्या रिक्षाने जात होते त्या रिक्षाचं भरपूर नुकसान झालं असून रिक्षा चालक हा गंभीर जखमी झाला आहे. याबाबतचा व्हिडिओ प्रदीप आणि त्याच्या पत्नीने शेअर केला आहे.